तुझी माझी रेशीमगाठ भाग 4. सगळ्यांना घरी सोडून नेहा तिच्या घरी जायला निघाली. रस्त्याने जात असताना मध्येच ती एका ठिकाणी थांबली होती. तिने तिला समोरच तो मुलगा एका फोर व्हीलर गाडीच्या साईडला थांबून फोनवर बोलताना दिसला होता. तिने विचार केला की हा येथे आता कस काय, आपल्याला फॉलो तर नाही ना करत, असा विचार तिच्या मनात येऊ लागला. पण छे छे, दुनिया गोल आहे, कोणी कुठेही भेटू शकतं. तसाच हा परत दिसला म्हणजे एखादा योगायोगच असू शकतो. जाऊ दे, काय करायचं आपल्याला, चला आधीच खूप उशीर झाला आहे, आई बाबा वाट बघून काळजीमध्ये पडले असतील, लवकर घरी जायलाच हवं, असा विचार तिच्या मनात येऊ लागला. ती तिथून घरी जायला निघाली आणि बाबा बोलले, अरे बाळा, किती उशीर, किती वेळ झालं, आम्ही वाट बघतोय तुझी, आता काळजी वाटायला लागली होती आम्हाला, आणि आम्ही तुला फोन करतोय तर तुझा फोन पण बंद येत होता. मग आम्ही तुझ्या मैत्रिणीला कॉल केला तर त्या म्हणाल्या की बराच वेळ झाला तू निघून गेली आहेस म्हणून, आणि तरीही तू आलीच नाही, म्हणून आता आम्हाला टेन्शन यायला लागलं होतं. नेहा आल्यावर तिच्या बाबांनी घाईघाईने तिला आल्या आल्या प्रश्न विचारायला सुरुवात केली. नेहा बोलली, सॉरी बाबा, ॲक्च्युली मी पूजाला तिच्या घरी सोडून आले म्हणून मला खूप उशीर झाला आहे, आणि दिवसभर फोनमध्ये फोटोज काढत होतो ना, म्हणून फोनची चार्जिंग पण संपली होती आणि फोन पण ऑफ झाला. पण मी आले ना आता घरी व्यवस्थित, मी ठीक आहे आई बाबा, तुम्ही आधी शांत व्हा बरं. तिचे आई बाबा जास्तच काळजी करत होते बघून नेहाने त्यांना शांत व्हायला लावलं. बरं ठीक आहे बाळा, आली ना तू व्यवस्थित, तुझी ट्रिप एन्जॉय केला ना चांगला दिवस, बाबा शांत होत म्हणाले. नेहा बोलली, हो बाबा, एकदम मस्त झाली माझी ट्रिप, खूप छान मज्जा आली हा, आणि एवढी मज्जा केली की आता पाय पण खूप दुखायला लागले आहेत आणि कंटाळा पण खूप आला आहे. आई बोलली, मग नेहा चल तू लवकर फ्रेश होऊन ये, मी जेवण वाढायला घेते, आपण जेवण करू आणि नंतर तू निवांत आराम कर. नेहा बोलली, सॉरी आई, पण मला भूक नाही आहे, खूप खाल्लं आहे गं बाहेर मी, त्यामुळे आता मला काहीही नको, मी फ्रेश होऊन लगेच झोपते. आई खूप कंटाळा आला गं. बाबा पण बोलले, अगं असं काय करतेस, थोडं तरी खाऊन घे ना, नाहीतर दूध तरी थोडं घे, नाहीतर रात्री भूक लागेल. सुमित्रा दे गं जरा तिला दूध. नेहा बोलली, नाही बाबा, खरंच नको, तुम्ही घ्या जेवण करून, खूप उशीर झाला आहे, मी आवरून झोपते आता, खूप कंटाळा आला, चल bye, good night, sweet dream आई बाबा, म्हणत नेहा झोपायला गेली. बरं ठीक आहे बोलून आई बाबाने पण तिला जाऊ दिलं आणि ती रूममध्ये गेल्यावर ते दोघे जेवण करायला निघून गेले. इकडे रूममध्ये आल्यावर नेहा फ्रेश होऊन बेडवर पडून झोपायचा प्रयत्न करत होती, पण तिला झोप काही लागतच नव्हती.
ती दिवसभराचा विचार करत होती आणि त्यात तिला त्या दिवसातले सगळ्यात आवडलेली गोष्ट सारखी तिला आठवत होती. तो मुलगा, त्याने दिलेलं ते आजीला जेवण, त्यांचे विचार, त्याचा आवाज, हे सगळं नेहाला आठवत होतं. आठवत होतं म्हणजे तिच्या कानात तसे शब्द घुमत होते आणि तिला त्यामुळं झोपच लागत नव्हती. ती विचार करत करत ती आजच्या या कलियुगात 21व्या शतकात इतका विचार करणारा मुलगा तिने पहिल्यांदाच बघितलेला होता. त्याची ती आपुलकी, त्याचं ते हास्य आणि त्याचे ते दिसणं, त्याचा तो आवाज, दिसायला तो छानच होता, पण खरं तर त्याचा स्वभावाच्या प्रेमात पडली होती नेहा. त्याचा स्वभाव तो खूप आवडायला लागला होता तिला आणि पहिल्यांदाच असं कोणाचा तरी विचार नेहा करायला लागली होती. आणि तो विचार करता करताच तिला कधी झोप लागून गेली तिलाच कळलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहा जरा निवांतच उठली. गुड मॉर्निंग आई बाबा. बाबा बोलले, गुड मॉर्निंग बेटा, झाले का व्यवस्थित झोप? नेहा बोलली, हो बाबा, खूप छान झोप लागली होती. आई बोलली, ते दिसतं तर आहे. अहो ऐकता का, झोपेत सुद्धा कोणीतरी हसत होतं बरं का? आई जरा नेहांकडं बघत थोडंसं हसत म्हणाली. बाबा बोलले, अरे हो का, काय ग नेहा? बाबासुद्धा आईला समर्थन करत नेहाला बोलू लागले. दिसत होतं म्हणजे? आणि मी झोपेत हसत होते? काहीही काय ग आई? नेहाला आईचं बोलणं काही कळतच नाही म्हणून तिने विचारलं. अगं हो, तर आम्ही दोघे तू झोपायला आल्यावर आम्ही तुझ्या रूममध्ये आलो होतो, तू झोपलीस की नाही म्हणून बघायला. तू तर चक्क गाढ झोपेत असताना तुझ्या चेहऱ्यावर खूप गोड अशी स्माईल आली होती आणि तू एवढी गोड लाजत आहे असं चक्क तुझ्या चेहऱ्यावर दिसत होतं गं. याआधी तर आम्हाला कधी असं जाणवलंच नाही. बहुतेक तू स्वप्नात कोणाला तरी बघून हसत होती, हो ना? आई बाबाकडे बघून हळूच डोळा मारत म्हणाल्या. बाबा बोलले, हो ना, आम्हाला पण काही कळलंच नाही की तुला आनंद एवढा कशाचा झाला ते. आम्हाला वाटलं आज खूपच एन्जॉय झाला ना म्हणून असेल असं. असंच आहे का नेहा, की कोणाचे स्वप्न बघत होतीस? खरं सांगा नेहा, तिला आता चिडवत विचारू लागले होते. नेहा बोलली, काही नाही हो बाबा, ते काल खूप एन्जॉय केला ना आम्ही, त्यामुळेच तो आनंद दिसत असेल चेहऱ्यावर, बाकी काही नाही. तुम्ही काहीही अर्थ लावू नका. नेहा जरा त्यांच्यापासून स्वतःची नजर चोरत म्हणाली. तिला आतून हे ऐकून खूप काही वेगळं वाटत होतं की हे जे काय आहे हे तिला पण कळलं नव्हतं. बाबा बोलले, हे बघ आता, अगं ऐकलंस का? आता आपण कुठे काय अर्थ लावला तेव्हा फक्त आम्ही विचारलं तुला नेहा, बाकी काही नाही. बघ आता तुझं तू.
शेवटी चोराच्या मनात चांदणं. आणि आई बाबा दोघेही हसायला लागले. नेहा बोलली, नाही ना हो आई बाबा, तसं काही नाही. काय बाबा तुम्ही पण उगाच माझी मस्करी करत आहात. आणि आई तू पण त्यात सामील का? नेहा आता जरा लटक्या रागाने बोलू लागली. हो ग, बाकी काही नाही, आम्ही सहज मज्जा करत होतो तुझी. आई म्हणाली. सुद्धा हसत नेहाला म्हणाली, बोलली, बरं सकाळी सकाळी तुम्हाला मी सापडले ना आई बाबा. बाबा बोलले, मग काय करणार, तुझ्याशिवाय कोण आहे आम्हाला बेटा, आमचं एकुलतं एक बाळ आहे हे, थोडीफार मज्जा करावी म्हणलं आज, म्हणत बाबाने तिचे गाल ओढले आणि सगळे हसायला लागले. बरं चल, तू फ्रेश होऊन घे, मग आपण सगळे नाश्ता करूया. नेहा बोलली, हो मला पण खूप भूक लागली आहे आता, आलेच मी 2 मिनिटांमध्ये. आणि नेहा फ्रेश व्हायला निघून गेली. तेवढ्यातच नेहाच्या बाबांना त्यांच्या सासऱ्यांचा म्हणजे नेहाच्या आजोबांचा फोन आला. मग तिचे बाबा त्यांच्यासोबत बोलत असले होते. त्यानंतर काही नेहाच्या आईकडे फोन दिला, त्या बोलत होत्या. तोपर्यंत नेहा फ्रेश होऊन बाहेर आली. त्यानंतर नाश्ता झाला. सुमित्रा बोलली, अहो मी काय म्हणते, अण्णा आता म्हणत होते की नेहाला सुट्टी आहे तर काही दिवस या इकडे सुट्टी एन्जॉय करायला सगळेच जण. तर मग मला पण वाटत आहे की आपण बरेच दिवस झाले गेलो नाही गावी, तर आता जाऊया का, जाऊन येऊया का? त्यानिमित्ताने आपली सगळ्यांची सुट्टीसुद्धा होईल आणि जरा रोजच्या वातावरणातून बदल झाल्यामुळं आपण सगळे फ्रेश पण होऊ. हो ना गं नेहा, तुला काय वाटतं? हो आई, हे खूप छान होईल. तसाही आता माझ्या सगळ्या फ्रेंड पण सुट्टीला गेल्या बाहेर त्यांच्या फॅमिलीसोबत. मग आता मला घरी बसून पण बोर होईल आणि मला पण वाटायलं की आपण जाऊया, आजी आजोबांना भेटून येऊया, त्यांना पण छान वाटेल. चला ना बाबा, आपण खरंच जाऊया ना गावी. बाबा बोलले, अगं हो बाळा, तुझं म्हणणं पटतंय मला, माझ्याजवळ पण ते बोलले, पण मला आधी सुट्टी मिळते की नाही बघावी लागेल, त्यानंतर ठरवूया का ते. मला जर सुट्टी नाही मिळाली तर मग मला नाही येता येणार, मग तुम्हा दोघांनाच जावं लागेल. नेहा बोलली, असं नको बाबा, गेलो तर आपण सगळेच जाऊ, तरच खरी मजा येणार आहे. आणि तुम्ही नाही आलात तर आईचा पाय तरी निघेल का घरून, मग ती पण कॅन्सल करेल. त्यामुळे प्लीज काहीही करून तुम्ही सुट्टी घ्यालच. आई बोलली, हो नेहा बरोबर बोलते, तुम्ही सुट्टी मिळेलच असं काहीतरी करा ना, मग सगळे जाऊया आपण. तुम्ही सुट्टीचा बघा आणि तोपर्यंत नेहा आणि मी जायची तयारी करतो. चल नेहा, पटकन आवरायला घे, खूप काम आहेत आपल्याला. असं म्हणून नेहाच्या आईने आधी घरात कामे आटपून घ्यायला सुरुवात केली.
2 दिवसानंतर शेवटी नेहाच्या बाबांनी सुट्टी घेतली, ती पण आठवडाभरासाठी, आणि ते पण निघाले गावी जायला. बाबा बोलले, अगं नेहा, सुमित्रा आवरले की नाही तुमचं? चला आपल्याला निघायला उशीर होत आहे, आवरा लवकर. नेहा बोलली, हो बाबा झालं आहे आमचं, फक्त आता बॅग घेऊन येतच आहे. नेहा त्यांच्या बॅग्स हातात घेऊन बाहेर येत बोलत होती. बाबा बोलले, अगं हे काय बेटा, अगं आपण फक्त एका आठवड्यांसाठी जात आहोत, कायमचे तिकडं राहायला नाही, आणि तुम्ही एवढं काय सामान घेतलं आहे? बाबा तिच्या हातातल्या बॅग बघून चकित होऊन म्हणाले. तोपर्यंत नेहाची आई बाहेर आल्या आणि त्या म्हणाल्या, अहो एवढं काही सामान नाही आहे, 2 बॅग्समध्ये आपलं सामान आणि बाकीमध्ये घरच्यांसाठी काही भेटवस्तू घेतल्या आहेत ते आहे त्यात. बाबा बोलले, भेटवस्तू कशासाठी? कोणाचा बड्डे आहे का आता तिकडं? आई बोलली, अहो नाही हो बाबा, आपण आता खूप दिवसांनी जात आहोत ना, त्यामुळे सगळ्यांसाठी काही ना काही आम्ही भेटवस्तू घेतल्या आहे, जेणेकरून आपण गेल्यावर त्यांना आनंद तर होईलच, पण ते मनापासून जास्त खुश होतील ते म्हणून. बाबा बोलले, अरे वा, चांगली गोष्ट आहे. बरं चला, मी बॅग्स गाडीत ठेवतो आणि घराला लॉक लावतो, तोपर्यंत तुम्ही गाडीत जाऊन बसा, आपल्याला उशीर होत आहे, लवकर जायलाच हवं. हो हो चला म्हणून सगळे गाडीत बसले आणि प्रवास चालू झाला. नेहा आणि त्यांची भोसले फॅमिली 3 ते 4 तासाचा प्रवास करून नेहाच्या आजोबांकडं पोचले. नेहाच्या मामाचं गाव तर खूपच सुंदर. गावात पोचले की सगळीकडे शेती, शेतीतील जास्त करून तिकडं ऊसच होता आणि गावाला जवळच लागून भीमा नदीचे पाणी असल्यामुळे त्यांना पाण्याची कसलीच कमी नव्हती. त्यामुळे सगळीकडे एकदम हिरवगार असे वातावरण होतं. सगळीकडे ऊस, कुठेतरी गहू, बाजरी असे वेगवेगळे पिकं घेतलेली दिसत होती. पण गावात जास्त असताना खूप प्रसन्न वाटत होतं. त्यात नेहा आणि सुमित्रा ताई खूप दिवसांनी आल्याने त्यांना खूप छान आनंद वाटत होता आणि तो त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्यांच्या मनात जुन्या आठवणी जाग्या झाल्या होत्या. खूप छान असं शहरातून बाहेर आल्यामुळं आणि स्वतःच्या गावात आल्यामुळं त्यांना खरंच खूप छान वाटत होतं आणि भारी पण वाटत होतं. सुमित्रा आईच्या काही जुन्या आठवणी जाग्या झाल्या होत्या, तर नेहाला तिचं लहानपणीचं आठवत होतं, कारण नेहाचा जन्म हा तिच्या मामाच्या गावी झालेला होता. ते सगळे क्षण ते आठवत असताना शेवटी त्यांची गाडी नेहाच्या आजोबांच्या घरासमोर येऊन थांबली.
तेव्हा कुठं त्यांचं मन परत जागेवर आलं. आजोबा बोलले, या या जावई बापू, सुमित्रा आणि माझी लाडकी पोर ती या. अगं ऐकलं का, आले बरं का सगळे, ये लवकर बाहेर, किती वेळ. नेहाचे आजोबा खूप आनंदाने आजीला बाहेर बोलवत होते. आजी बोलली, अहो त्यांना थांबायला सांगा, त्यांना दारातच थांबायला सांगा, आलेच मी, म्हणत आजी बाहेर आले. हा थांबा, आधी त्यांच्यावरून भाकरचा तुकडा ओवाळून टाकून द्या, लय लांबचा प्रवास करून आले आहेत ना, म्हणत आजीने त्या तिघांवरून भाकरचा तुकडा ओवाळून लांब टाकून दिला. हां या आता आत घरात, आजी म्हणाली. हे काय आई, तुझी पोरगी किती लांबून तुला भेटायला आली आहे आणि तू आहेस की तिची वाट बघायला लावतेस, सुमित्रा सहज मजेत त्यांच्या आईला म्हणाल्या. हो ना आजी, एकतर किती भारी, आम्ही सगळ्यांना भेटायला इतके उत्सुक होतो आणि तू आम्हाला असं बाहेरच उभं करतेस. नेहा पण जरा तिच्या आजीला मजेत बोलायला लागली होती. आजी बोलली, अगं हा हा थांब जरा, तुम्ही मायलेकी मला लगेच बोलायला लागल्यात की काय? ते करावं लागतं तुम्हाला माहीत नाही का? लांबून तुम्ही प्रवास करून आला आहात आणि तेही इतक्या दिवसाने, म्हणून जरा, आणि मी आत होते ना म्हणून मला वेळ लागला यायला. अहो आई, तुम्ही त्या दोघींचं नका जास्त मनावर घेऊ, कधी कधी त्या असंच करतात. दोघी एका पार्टीत येतात आणि समोरच्या माणसाला उगाच ओरडत बसतात. एखाद्या वेळेस मी सापडलो ना त्यांच्या हातात तर माझी तर खूप वाईट हालत होते, सांगायलाच नको. नको नको करत मग नेहाचे बाबा हळूच सुमित्राकडे बघून हसत म्हणाले. यावर सगळे हसायला लागले, पण सुमित्रा आणि नेहा चांगलेच बाबांकडे बघायला लागले होते. आहो चालायचं का जावई बापू, सगळ्यांची परिस्थिती एकच. नेहाच्या आजोबा पण विकासरावांच्या पाठीत हात मिळवत बोलले. बरं ते सगळं जाऊ द्या. अगं आई, पण अमित आणि लता कुठे आहे आणि पोरं कुठं गेली सगळी, कोणीच दिसत नाही घरी. विषय बदलायचा म्हणून मग लगेच सुमित्राने विचारलं, हो अक्का, अण्णा बाकी कुठं गेले सगळे, कोणीच दिसत नाही. नेहाने पण बाकी कोणीच दिसत नाही म्हणून विचारलं. अगं जरा रानात काम चालू आहे ना, मग अमित आणि लता तिकडेच गेले आहेत, ते येतीलच थोड्या वेळात. आणि पोरं सगळी शाळेत गेले आहात, परीक्षा चालू आहे ना सगळ्यांच्या, म्हणून आज शेवटचा पेपर आहे, येतील ते पण 4 किंवा 5 वाजता. मग चला तुम्ही जरा हातपाय तोंड धुवून घ्या, तोपर्यंत मी आपल्याला जेवण वाढायला घेते, भूक लागली असेल ना सगळ्यांना.
मग सगळेच जेवण करून घ्या. तोपर्यंत लता आणि अमित पण येतीलच आणि नंतर मग बाकीच्या गप्पा करूया. हो अक्का, चल ना, मला पण खूप भूक लागलेली आहे. कधी एकदा तुझ्या हाताचं जेवण करते असं झालंय मला. चला सगळे लवकर जेवूया, नेहा म्हणाली. अगं हो बाळा, आधी तोंड तर धुवून घे ना, म्हणजे जरा बरं वाटेल, मग जेवूया सगळे, आजोबा म्हणाले. आणा बोलून नेहा फ्रेश व्हायला निघून गेले. सगळे फ्रेश होऊन झाले तोपर्यंतचे अमित मामा आणि लता मामी आल्या. काही वेळाने मामाची मुलं पण आली. त्यांच्या गप्पा झाल्या आणि जेवण सगळ्यांनी उरकून घेतलं. त्यानंतर आता पहिलं गावातल्या देवांचं दर्शन घेऊन यायचं ठरवलं. त्याप्रमाणे सगळे आवरून वगैरे 5च्या आसपास देवदर्शन करून परत आले. त्यानंतर चहा झाला. गप्पा तर चालूच होत्या. सगळे जुन्या आठवणीत रमले होते. त्या आठवणीत रमताना काही आनंदाचे क्षण होते तर काही दुःखाचे पण. पण त्यामुळं बऱ्याच जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आणि त्यानंतर नेहाने सगळ्यांसाठी आणलेले गिफ्ट्स दिले. ते सगळ्यांना खूप आवडले आणि इतक्या दिवसांनी सगळे भेटले होते म्हणून सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता आणि त्यामुळे सगळ्यांचा दिवस खूप छान गेला. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.